हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण एस एस सी बोर्ड सोबतच एच एस सी एक्झामबद्दल मित्रांनो या ठिकाणी लोकमत या पेपरमध्ये न्यूज आली आहे परीक्षेसंदर्भात. बघा परीक्षा न्यूज काय, परीक्षा केंद्रावर ड्रोन कॅमेराचाही आता वॉच असणार आहे मित्रांनो. याआधी एक निर्णय त्यांनी जाहीर केला होता की जे काही केंद्रप्रमुख असतील एका शाळेवरती दुसऱ्या शाळेवरती पाठवणार होते, ठीक आहे, परंतु तो निर्णय जो आहे हा मागे घेतलेला आहे आणि आणखीन काही नवीन निर्णय जे आहे यावरती इम्प्लिमेंट जे आहे हे केलेले आहे, ठीक आहे. सध्याचे जे काही शिक्षण मंत्री आहेत त्यांच्यामार्फत तर काय काय निर्णय बघूया आपण या ठिकाणी. कॉपीमुक्त अभियान, केंद्र संच केंद्र संचालक पर्यवेक्षकांची एफ आर एसने तपासणी होणार आहे, ठीक आहे. सर्वप्रथम यांची त्या ठिकाणी तपासणी होणार आहे. काय काय सांगते या ठिकाणी बघा. ही न्यूज जी आहे ही अकोला लोकमतला आलेली होती, अशीच न्यूज जी आहे ही वाशिमसुद्धा आलेली आहे मित्रांनो. तर बघा, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत आयोजित इयत्ता बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. या परीक्षा निर्भय, पारदर्शक आणि कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी शासन प्रयत्नशील असून राज्यभर कॉपीमुक्त अभियान राबविले जाणार आहे मित्रांनो, ठीक आहे. कॉपी होऊ नये कुठल्याही केंद्रा केंद्रावरती, ठीक आहे. त्या अनुषंगाने मित्रांनो शासन जे आहे हे तातडीचे पावलं या ठिकाणी घेत आहेत. तर बघा, जिल्ह्यामध्ये सातशे दोन परीक्षा केंद्रावर व्हिडिओ चित्रीकरण आणि ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखरेख करण्यात येणार आहे. ओके, त्याचबरोबर विशेष म्हणजे केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेसंबंधित कर्मचाऱ्यांची ओळख एफ आर एस तंत्रज्ञानाद्वारे पडताळणी केली जाईल. तसेच विभागीय मंडळामार्फत सर्व संबंधित कर्मचाऱ्यांना अधिकृत ओळखपत्र देण्यात येणार आहे. मित्रांनो बघा काय म्हणतंय, जे काही त्या केंद्र परीक्षावरती जे काही एक्झामिनर असतील किंवा केंद्र संचालक असेल किंवा पर्यवेक्षक असतील किंवा संबंधित इन्व्हिजिलेटर जे असतील त्या प्रत्येकांना त्या प्रत्येकांची जी आहे एफ आर एस यांच्यामार्फत जी आहे त्या ठिकाणी नोंदणी करण्यात आलं आहे, त्यांचं निरीक्षण केलं जाईल आणि त्यांना एक ओळखपत्र त्या ठिकाणी दिलं जाईल. हे कशाकरता एवढी तडजोड जो आहे शासन कशाकरता करत आहे, तर सर्व तडजोड आहे कॉफीमुक्त कॉफीमुक्त परीक्षा होण्याकरिता, ठीक आहे. या संदर्भात मित्रांनो ही न्यूज आलेली आहे. बघूया काय म्हणतंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली या परीक्षा गैरप्रकारमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी नियोजन करण्यात आले आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दूरचित्र प्रणालीद्वारे बैठक आयोजित करण्यात आली असून परीक्षा दरम्यान कडक उपाययोजना राबविण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा संदर्भात जो आहे हा निर्णय या ठिकाणी आहे. परीक्षा मंडळाने केलेले उपाययोजना बघा, तर दोनशे सात परीक्षा केंद्र आहे. त्यामध्ये काय म्हणतं आहे, परीक्षा सुरू होण्याच्या पूर्वसंस्थेला कें केंद्रातील सुविधा तपासणी, परीक्षा केंद्राच्या बाहेर व्हिडिओ चित्रीकरण, ओके, कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी भरारी व स्थिर पथके नियुक्त, गैरप्रकार करण्यावर कठोर कारवाई, परीक्षा केंद्राच्या पाचशे मीटर परिसरातील झेरॉक्स सेंटर परीक्षा कालावधीत बंद, परीक्षा केंद्र परिसरात कलम एकशे चौवेचाळीस ही ज्या ठिकाणी लागू असणार मित्रांनो. तर ही काही महत्त्वाची अपडेट्स होती.